हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, मार्गशीर्षमधला शेवटचा गुरुवार होता, माहीतच आहे सगळ्यांना. आणि तुमचंसुद्धा सगळं जे काही उद्यापन वगैरे पूजा झाली असेल तर चला म्हटलं मी पण पूजा क करून घेते. आणि आज काय तुम्हाला डिटेलमध्ये पूजा शेअर केलेली नाही, कारण तीन गुरुवार तर केलेली आहे. आज पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक जो की माझ्या ताईंना केले म्हणजे खूप जास्त दाखवलेला आवडतो, म्हणून म्हटलं चला तोच दाखवावा. इकडे पूजा वगैरे झाली, आता हळदी कुंकू वाहून पोती वगैरे वाचून आरती सगळं झालं. आणि फायनली आजचं शेवटच्या गुरुवारचं म्हणजे रूप जे आहे ते देवीचं बघा. दर गुरुवारी मी सेमच पद्धतीने मांडलेली होती, त्याच्यामुळे वेगळं काय पण असतं, वेगवेगळं रूप खुलतं करतं. तर आता जवळजवळ दुपारचे ना ती साडेतीन पावणे चार वाजलेले, म्हणजे आज पुरणपोळीचा स्वयंपाक उद्यापन म्हटलं की पुरणपोळी ही असतीच, त्याच्यासाठी दुपारीच बरीच तयारी मी करून घेतलेली. म्हणजे आता मेथीची भाजी निवडून घेतलेली, लसूण भरपूर सारा, कोथिंबीर, अशा बऱ्याच गोष्टींना निवडत बसलेली मी. पूजा वगैरे दुपारी झाल्यानंतर, फराळ झाल्यानंतर ते सगळं आवरून घेतलं. आणि आता आलेली आहे किचनमध्ये. तर जवळजवळ अर्धा किलो डाळीचा पुरणपोळीचा स्वयंपाक इथे मी केला आहे. म्हणजे मोठी एक पाच माणसं मोठी सहज होईल असं. तर भाजी इतकी छान निवडलेली आणि भाजीत भरपूर सारी माती होती, म्हणून बघा अगदी मोठ्या पातेल्यात भरपूर पाणी दि धुवून घेऊन ना एक चार ते पाच वेळा ही मी भाजी जी आहे ना ती धुवून घेतली स्वच्छ, कारण मातीच तेवढी होती, खूप जास्त त्यातनं निघली. तर स्वयंपाकाची सुरुवात म्हणजे पहिल्यापासून निवडणे, चिरणे, वाटणं करून घेले. ह्या गोष्टी एक तासभर आपण आधी करून ठेवल्या ना, कोणताही स्वयंपाक तुमचा असू दे कोणताही, तो अगदी दो म्हणजे जास्त प्रमाणाचा असला तर एक तासात दोन तासात सहज होऊन जातो. एक तासात तर नाही मी म्हणत, पुरणपोळीचा स्वयंपाक एक तासात होणं शक्यच नाही. कितीही मग ते वाटीभर डाळ घाला नाही तर किलोभर घाला, थोडं दोन अडीच तास तर जातातच. म्हणून मग मी बऱ्यापैकी तयारी इकडं. आणि मला ना पाच मुली जेवायला घालायच्या होत्या, त्याच्यामुळे मग मी जरा जास्तच डाळ घातलेली. चला तर ताई नऊ दुपारचे आता जवळजवळ नाही म्हटलं तर भाजी स्वच्छ करायला मला खूप वेळ गेला. कधी एकदा मी निवडायला बसलेली आणि लवकर स्वयंपाक करायचा होता, तर पावणे चार वाजलेले आहेत, पण होऊन जाईल. छोट्या छोट्या चार पाच मुली आहेत आणि घरातली अशी सगळी मिळून म्हणजे एक अर्धा किलो आता तुरीची डाळ, तुरीची नाही हरभऱ्याची डाळ मी पोळ्यासाठी घालते. आणि आता झटपट स्वयंपाक उरकून घेते, म्हणजे मला पटकन मुली जेवायला घालायच्या आहेत लवकर, कारण नंतर मग क्लासेस वगैरे सगळ्यांचे आहेत जसे की म्हटलं तुम्हाला. तर चला आता पुरणपोळीचा संपूर्ण असा स्वयंपाक तुमच्याशी शेअर करते मी, म्हणून आज मी तुमच्याशी पूजा शेअर केली नाही. तर आता स्वयंपाक बघा सगळा.
तर इकडे मेथीची भाजी मी तीन ते चार वेळा धुतली आणि आता मिठाच्या पाण्यात थोडी ठेवलेली होती, कारण इतकी माती आणि इतकी अशी त्याच्या होल पण काही ठिकाणी पडलेले होते, म्हणून अशी मग मेथी कोणतीही पालेभाजी तुम्हाला जर मनात शंका असेल ना तर मेथीच्या पाण्यात ठेवा, सॉरी मिठाच्या पाण्यात अशी थोडा एक तासभर ठेवायची. तर इकडे आता ना मी हरभऱ्याची डाळ घेतली, तर प्रमाणात म्हणजे अर्धा किलो घेतलेले आणि अर्धा किलो डाळ मी वाटीनं मोजून घेतलेले, दोन वाट्या मोठे इकडे मी डाळ घेतलेले. तर बाहेर जाऊ उभी आहे ना तिच्याशी मी गप्पा मारते. आणि डाळ पण तीन ते चार वेळा स्वच्छ धुतली ना मग जास्त असा फेस येत नाही डाळ शिजताना. आणि नेहमी मी डाळ ना कुकरमध्ये शिजवून घेते आणि <clears throat> कुकरमध्ये कशी शिजली की छान मऊसूत शिजते, पण पण डाळ मात्र अशी चार ते पाच वेळा धुतली. आणि पहिल्यांदा जेव्हा आपण काय करतो तेव्हा जसं की मी म्हटलं कुकरच लावून घ्यायचे पहिले आणि जे काही निवडीचं वगैरे आहे चिरायचं त्या गोष्टी करून घ्यायच्या. तर आता इकडे बघा डाळी जेवढी डाळ घेतल्या त्याच्या दुप्पट पाणी आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हळद टाकून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीनेच ना डाळीला आपल्याला पा चार पाच चांगल्या बारीक गॅसवरती म्हणजे मिडियम गॅसवरती शिट्ट्या करून घ्यायच्या. तर कुकर लावून घेतला. आता इतरसुद्धा सगळी तयारी करून घेते, म्हणजे फ्रीजमधनं कोथिंबीर काढणे, ती चिरणे, बऱ्याचशाच गोष्टी अशा असतात की त्या म्हणजे <clears throat> करून ठेवाव्या लागतात. आणि कुकर पहिल्यांदा लावायचा. आता एवढ्या लवकर डाळीचा कुकर लावला, भाताचा आणि वरणाचा उत कुकर मी नंतर शेवटी लागणार आहे, तोपर्यंत मी इकडे ना खोबरं काढून घेतलं, कोथिंबीर काढून घेतली, ती चिरून घेतली. कारण जेव्हा आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करतो तेव्हा एकदम ताजं लसूण खोबरं आमटीला म्हणजे जी काही आपली कटाची आमटी, आता आम्ही येळवण्याची आमटी म्हणतो, त्या त्या आमटीला एकदम ताजं लसूण खोबरं वापरलं ना तर दुसरा कोणताच मसाला काहीच वापरायची गरज नाही, अगदी टेस्ट छान येते. आणि मी तर कधीच ना लसूण को लसूण खोबऱ्याव्यतिरिक्त ना येळवण्याच्या आमटीला कधी दुसरं कांदा, गरम मसाला, गरम मसाले भाजून असं एकदम भपकेबाज अशी करतच नाही. तर इकडे लसूण, खोबरं आणि कोथिंबिरीचं चांगलं वाटण करून घेतलं बारीक असं आणि ते पण ठेवून दिलं डब्यात घालून. आणि लागलंच जी काही मेथीच्या भाजीला लागणार होती मिरची आणि लसूण ते पण मिक्सरवरती बा बारीक करून घेतलं, कारण छोटी मुलं खाणार होती ना, म्हणून मग म्हटलं नको असं मिरची टाकायला तिखट लागते. तर इकडे आता भज्याचं पीठ बघा कसं मळलेलं आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्यातच लाल मिर्च पावडर, हळद आणि ओवा असा हातावरती क्रश करून टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. जसं की म्हटलं आता पोरी खाणार आहेत छोट्या, म्हणून ना मी अजिबात त्यात मिरची घातली नाही. आणि हे लाल पण कलर नुसता त्या लाल मिर्च पावडरमुळे आलेला आहे, इतके काय भजी तिखट वगैरे झाले नव्हते, उलटे छान खुसखुशीत झालते. तर ना तेवढं फक्त मी मळलं मीठ वगैरे कांद्यात टाकून आणि साईडला ते ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपल्याला भजी करायची आहेत ना तेव्हा त्याच्यात थोडासा किंचित सोडा आणि बेसन पीठ मिक्स करून भजी करण्याच्या टायमाला ते करायचं आहे. तर बघा बऱ्यापैकी मी किचनसुद्धा आवरून घेते असते. तर आता जी काही मिठाच्या पाण्यात भाजी भिजत घातलेली ना ती सगळी ना करायच्या आधी अर्धा तास तरी का काढून घ्यायची, म्हणजे भरपूर सारं त्याचं पाणी निथळतं आणि भाजी लगेच वाफेवरती शिजते. नाहीतर अशीच पाण्यातनं काढून लगेच आपण कढईमध्ये टाकली ना तर ती एकदम पाणी पाणी पचपचीत अशी भाजी होते. तर इकडे बघा कांदा वगैरे चिरलेलं ते पण ठेवलं आणि जो काही किचन ओटा आहे तो क्लीन करून घेतला आणि इकडे कुकरसुद्धा झालेला होता थंड असा. आणि माझ्या गॅसनी मला खूप जास्त त्रा म्हणजे दमवायला लागला, कारण भांडी इतकी काळी व्हायला लागलेत, त्याचे बर्नर खराब झालेत त्याच्यामुळे. तर डाळ बघा इकडे परफेक्ट शिजली आणि डाळ शिजत झालेली होती ना तेव्हाच इकडे मी गरम पाणी करायला ठेवलेलं, जे की येळवणं काढायचं होतं, म्हणजे कटासाठी कटाच्या आमटीसाठी कट म्हणतात ना ते काढायचं होतं. आता तिकडे त्याच्यात डाळ गरम पाण्यात डाळ काढली आणि अजून एक दहा दहा मिनटं नाही सॉरी पाचच मिनटं त्या गरम पाण्यात डाळ जी शिजलेली होती ना ती पुन्हा एकदा उकळून घ्यायची, म्हणजे ना कटाला एकदम घट्टसरपणा येतो. डाळ आमटीसाठी नाही ठेवली तरी चालेल. तर आता इकडे झटपट कणिक मळून घेते. तर कणिक बघा कणिक मळतानाच त्याच्यात मीठ तर आपण घालतोच आणि मी थोडंसं तेल पण घातले. तेल घातलं की कणिक अशी मऊसूद होते आणि या पद्धतीने बघा कणिक चांगली मर्दून मर्दून अगदी मळली की पोळी लाटताना फाटत नाही. जेवढी कणिक आपण जास्त आपण ताकद लावून चांगली मळू ना तेल लावत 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 तर ते बरोबर छान होते. आणि जोपर्यंत पुरण वगैरे सगळं आपलं होते ना तोपर्यंत कणिक पण छान भि भिजते आणि मस्त असं मग पोळ्या हो सुद्धा होतात. तर आता बघा जी काही मी डाळ हरभऱ्याची डाळ ओतली होती ना पाण्यात, त्याचं छान असं येळवणं तयार झालेलं आहे. म्हणजे आता इतकं घट्ट प्रकारे त्याचं पाणी निघलेलं आहे की त्याच्यात आमटीत डाळसुद्धा वाटून घालायची गरज नाही आहे. असं पाणी ओतलं तरी आमटी होऊ शकते. आता जर जास्तच आमटी करायची आहे, कधी कधी काही जणांच्यात पोळ्या कमी लागतात पण आमटी जास्त लागते. आमच्यात उलट आहे, पोळ्या संपतात पण आमटी बिलकुल संपत नाही. मी एकटीच म्हणलं तर आमटी खाते आणि आधी ती बाकी कोणीच नाही. पण आता लहान मुली म्हटलं आल्यावर थोड्या थोड्या आणि दुसरी पण माणसं होती जेवायला म्हणून मग तेवढी घातली. तर आता बघा जेवढी डाळ ज्या वाटीनं मी मोजून घेतलेली ना त्याच वाटीनं तेवढाच गूळ घेतलेला आहे आणि तो सगळा आता डाळीत मिक्स करायचा आहे. आणि इकडे बघा गूळ सगळा वितळला आणि आता हे आपल्याला जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत ते सगळं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे मी येळवण्याच्या आमटीची तयारी करते. तर मी कितीही जास्त करायला लागू दे किंवा कितीही कमी करायला लागू दे, कोणती जास्त वाटणं टाकत नाही. तर जिरे मोहरीची फोडणी दिली, ताजा कढीपत्ता टाकला, दोन चमचे तेल तुम्ही पाहिलंच घेतलं आणि घरची चटणी टाकली. तर इथे आधी लसूण खोबरं टाकायचं आणि मग चटणी टाकायची, पण माझं इथं विसरलं लसूण खोबरं टाकायचं. मी आधी चटणी टाकून घेतली आणि परत लगेचच मग लसूण खोबरं पण टाकलं आणि ते पण भाजून घेतलं असं तेलात. आणि थोडं थोडं जे कटासाठी पाणी काढलेलं आहे ना ते थोडं थोडं घालून मसाला चांगला भाजून घेतला. आणि तुम्ही बघू शकताय की जसं की म्हटलं डाळ उकळून घेतली ना पाण्यात की अजिबात त्याला वाटण कुठलंही घालण्याचं, कांदा बिंदा तसं जेव्हा आपण आमटी करतो ना, कांदा मसाले म्हणजे गरम मसाला वगैरे सगळं घालून असं मोठं वाटण करून नॉनव्हेजसारखं, ती आमटी मात्र पित्त क देते, म्हणजे पित्तच होतं त्या आमटीनं, सहन होत नाही ती आमटी बऱ्याच जणांना. अशा पद्धतीने साधी सिंपल आमटी केली ना, म्हणजे कट तर आहे पण रंग पण बघू शकता, अगदी लाल भडक नाही काही नाही.
तर अशा आमटीनं पोळीभर खाल्ल्यानंतर सुद्धा बिलकुल ही पित्त होत नाही आणि छान खाताना बघा पातळ आमटी छान लागते, घट्ट आमटी काही नाही. आणि आधेमध्ये जेव्हा ना वेळ मिळेल तसा कणिक जी आहे ना ती मी अशी मर्दत असते, म्हणजे तेलाचा हात घ्यायचा आणि ती कणिक मळायची. जेवढी जास्त कणिक मळू ना तर ती चिंगमसारखी म्हणजे मैदा मळल्यासारखी होती ना, अशी लांबती, तशी कणिक झाली ना एक नंबर पोळ्या होतात. मग तुमचं पुरण कसंही होऊ देत, बिलकुलसुद्धा पोळी तुमची फाट फाटत नाही किंवा काय नाही. तर आता पुरण तर झालं तयार, फक्त वाटायचं राहिलेलं आहे. आणि पुरणात गूळ टाकताना नेहमी गूळ चिरून घ्यायचा, म्हणजे ज चटकन ते ना शिजतं, गूळ आणि जी काही डाळ आहे ना ती शिजती. तर आता इकडे मी पुरण यंत्र काढून घेत आहे, म्हणजे कसं जेवढं गरम पुरण वाटेल ना तेवढं ते मौसूद असं वाटून होतं. तर माझ्याकडे असं हे एक पुरण यंत्रच आहे, तर या पुरण यंत्रानेच मी पुरण नेहमी वाटते. चाळणीवर पण येतं, पण ह्या पुरण यंत्राने एकदम सोपं काम झालेलं आहे, म्हणजे चटकन होऊन जातं. नाही म्हटलं तर पाच सात मिनिटात एवढं अर्धा किलोचं पुरण माझं वाटून झालेलं होतं. आता तेच वाटून घेते. तर आता ना इकडे सगळं पुरण बघा झालं. त्याच्यानंतर मी इकडं जायफळ, सुंठ, वेलची ह्या तिन्हीचं जे आपल्याकडं पूड असते ना ती सगळी नंतर घातली. आधी शिजताना घातली ना तर मग वेलचीचा काहीच फ्लेवर येत नाही पुरणाला. सगळं असं पुरण शिजून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही वेलची पूड टाकता ना तेव्हा मग वाटताना त्याचा एकदम छान फ्लेवर म्हणा किंवा वास, सुगंध छान येतो. तर आता इकडे उभं राहून तर काय हे वाटणं गर म्हणजे शक्य नव्हतं. आणि काही गोष्टी अशा आहेत की मला विळीवरतीच चिरता येतात आणि काही गोष्टी खाली बसूनच करता येतात, उभं राहून येत नाहीत. आणि काही गोष्टी बिलकुल खाली बसून येत नाहीत. तर आदिती अनुष्का स्कूलमधनं आलेल्या होत्या आणि आदिती असं काय असलं मुली काय जेवायला बोलवायच्या काय, तर पोरींनासुद्धा खूप हुरूप असतो, त्या खूप मदत करतात. तर आदितीनं सगळं बाहेरचं हॉल वगैरे सगळं मी इकडे स्वयंपाक करेपर्यंत आवरून ठेवलेलं होतं. तर इकडे बघा पुरणसुद्धा वाटून झालं, त्यात आदितीनं सुद्धा मदत केली, अनुष्कानं पण नंतर मदत केली. तर इकडे ना आता अनुष्काला मी भांडी सगळी मांड म्हणलं, कारण ही भांडी आधीमध्ये आपण जेव्हा इतर कोणती कामं करत असतो तेव्हा अशी भांडी मांडली आणि जी काही पडलेली भांडी आहेत ना ती घासली की बघा अजिबात नंतर बिलकुल जास्त अशी भांडी पडत नाहीत, म्हणजे संध्याकाळी. आणि जितकं जास्त होईल ना तेवढं पुरणाचा स्वयंपाक असेल तर माझी खूप भांडी कमी पडतात, कारण असं काय एवढंही नसतं, म्हणजे मी त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात ॲडजस्ट करते. तर अनुष्का भांडी मांडते. आणि आता मी इथं ना जी काही आपली वरणाची डाळ असते, आता साधं वरण असतं बघा पोळीचं, त्या वरणाचं मी डाळ ह्या छोट्या कुकरमध्ये लागले लावलेले. कारण काय होतं माहिती आहे का, आहे माझ्याकडे जो तांदूळ आहे तो इंद्रायणी तांदूळ आहे आणि तो तांदूळ आणि तुरीची डाळ जर एकत्र लावली तर तुरीच्या डाळीसाठी जास्त शिट्ट्या कराव्या लागतात, मग भात गिजगा होतो, म्हणून दोन्ही सेपरेट शिजवलं मी. तर आता इकडं मेथीची भाजी बघा, जे काही वाटण केलं मिरची आणि लसणाचं तर ते टाकत आहे. आणि खरं देवीच्या नैवेद्याला मेथीची भाजीच केली जाते. शक्यतो पुरणपोळीचा स्वयंपाक असला की आमच्यात बटाट्याची भाजी असते, पण आता माझ्याकडे बटाटे शिल्लक नव्हते आज, म्हणून मग मेथीची भाजी मी करून टाकली आणि मेथीची भाजी आता शिजते तोपर्यंत बघा जे काही मगाशी भज्यासाठी कांदा वगैरे सगळं हे केलेलं होतं ना त्याच्यात आता बेसन मिक्स केले आणि अगदी थोडं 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 करून ना पीठ असं मिक्स करायचं. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण असं ठेवायचं नाही. घट्ट ठेवलं तर ती भजे गार झाली ना की असे टोटरं बसतात आणि जास्त पातळ केलं की भजे असे पिचपिचीत म्हणजे खूप तेल पितात. त्याच्यामुळे असं थोडंसं ह्याच्यातच पीठ भिजवायचं. तर इकडे आता मेथीची भाजीसुद्धा करून झाली आणि सगळं झालं. इकडे कुकर पण झाला. तर इकडे पुरण पण बघा अगदी छान झालेलं आहे आणि जितकी डाळ आपण व्यवस्थित शिजवू त्याच्यावर पुरण अवलंबून असतं आणि गुळाचं प्रमाण बरोबर पडलं की म्हणजे पुरण जे आहे ते अगदी घट्ट असं पण होत नाही आणि मग छान असं लादा पण हो म्हणजे कसं वेगळंच पुरण होतं. गुळ जास्त झाला की पुरण कडक होतं असं मला म्हणायचं आहे खरं, मग ते तसं होत नाही. तर आता इकडे भाजी पण झाली आणि मी घेतलेला इकडे तळण महत्त्वाचं करायला. तर कुरडई पापड हे तर आलंच, पुरणाचा स्वयंपाक म्हटला की तळण आलंच. तर तळण तळून घेते आणि भज्याचं सुद्धा पीठ इकडे काढून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत जो काही डाळीचा कुकर लावलेला होता ना तो सुद्धा झाला. तर ह्याच्यात ना कोणतीही डाळ असो किंवा काहीही शिजायला मी घालू एकदम जास्त प्रमाणात असं म्हणजे चांगलं शिजतं. तर आता बघा सिंपल जे आपलं वरण असतं ना त्याच्यात मी थोडासा हिंग, थोडी हळद आणि अगदी म्हणजे आपलं चवीपुरतं मीठ आहे ते घातलेलं आहे. आणि ब फक्त ह्याला एक उकळी आणायची आहे. आणि डाळ इतकी गीर शिजलेली होती ना की ते बघा अगदी म्हणजे एक असं मी फिरवलं ना त्याच्यात पळी तर एकदम मॅश झाली ती डाळ आणि असं वरण खायला छान लागतं. आणि त्या वरणात अगदी थोडासा ना मी गुळाचा खडा टाकला म्हणजे तो वरण भात तूप छान लागतो. तर इकडे आता सगळ्यात पहिल्यांदा उडदाचे पापड तळून घेते, त्याच्यानंतर कुरडयासुद्धा तळून घेतल्या. बऱ्यापैकी तळण तळून घेतलं जास्त, कारण मुलं जी लहान आहेत ती तळणच मागतात, तळण खातात. आणि इकडे राहिलेले आता भजी त्याच्यातच करून घेते. अशी पटापट नियोजनबद्ध जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना तो बरोबर होतो बघा, अगदी वेळ येत नाही. मग कितीही माणसांचा असू दे, नाही म्हटलं तर आता ह्याच्यात जवळजवळ चार लहान बा म्हणजे लहान मुली आणि नाही म्हटलं तर चार मोठी माणसं एवढी जण जेवून झालती. तर आता बघा भजी माझं तळून झालं, सगळं झालं आणि मी इकडे जो काही आहे ना तो भाताचा नुसत्या कुकर लावला आहे. जसं की म्हटलं माझ्याकडे जे आहे ना ते अगदी ह्याचं आहे म्हणजे इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे भात थोडासा गिजगा होतो म्हणून तो भात मी कमी शिट्ट्यांमध्ये नंतर लावला नुसता. तर तोही कुकर झाला, सगळं झालं आणि भांडीसुद्धा जेवढी पडलेली होती ना तेवढी सगळी टोटल मी भांडी घासून घेतली. आणि आता जे आहे ना इथे तर सगळा किचन ओटा क्लीन केला. जेव्हा पोळ्या आपण लाटतो ना तेव्हा सगळं क्लीन करायचं. बघा तुमची पुरणपोळी फुटणार नाही. आणि जेव्हा तुम्ही सगळा राडा फ्रीजवर सॉरी किचनवरती ठेवणार आणि त्याच राड्यात सगळं मांडणार, पुरणपोळी करायचं, तर मात्र पुरणपोळ्या चांगल्या होत नाही किंवा एखाद्याची मानसिकता असते. मला तर असं बरं वाटतं. आता बघा माझी भांडी घासून झाली, माझं सगळं झालं ना, आता निवांत पोळ्या. तर नाही म्हटलं तर इकडे जवळजवळ पावणे सहाचं टायमिंग झालेलं. तर बघा कधी कधी असं होतं ना एवढ्या गडबडीत मी हेच घासलेलं नव्हतं सकाळी, जो काही पोळपाट लाटणार तर तो घासून घेतला, कोरडा करून घेतला आणि आता तवा पण ठेवला तापायला आणि इकडं पुरणपोळ्यासुद्धा लाटून घेतल्या. आणि अजून एकदा बघा पुरणपोळी लाटायच्या आधी तेल लावून कणिक पुन्हा एकदा व्यवस्थित अशी केली. आणि पहिल्यांदा बघा कमी म्हणजे जो काही उंडा आहे कणकीचा तो कमी आणि पुरणाचा गोळा जास्त घालायचा. आणि जर आपल्याला अशी डायरेक्ट लाटता येत नसेल तर आधी थापून घ्यायचं, जसं की मी थापून घेतला ना म्हणजे इक्वल असा जो गोळा होता ना उंडा म्हणायचा त्याला, तो असा इक्वल करून घेतला आणि मग लाटला. फक्त जी काय आहे पोळी ती फक्त काटात लाटायची, मधी कधीच पोळी लाटताना लाटणं फिरवायचं नाही अजिबात, नाहीतर मग पोळी लगेचच फुटते. जसजसं तुम्ही साईडून साईडून असं लाटत जाईल ना तेव्हा मात्र पोळी बिलकुल फुटत नाही, एकदम छान अशी पोळी होते. तर इकडे बघा भराभर भराभर अशा पोळ्या मी लाटून घेते. ह्या टाईमला आदिती अनुष्का पण त्यांचा एक ऑनलाईन क्लास असतो तो अटेंड केला आणि तोपर्यंत मग माझं झालं पण पोळ्या लाटून. आणि नाही म्हटलं तर साडेसहा पावणे सहा सॉरी पावणे सात वाजता पोरी जेवायला पण बसलेल्या, कारण काय होतं ना की पोरींचेच क्लासेस वगैरे आज आहेत आणि त्याच्यामुळे मग मी आज अशी गडबड केलेली. आणि तिन्ही सांजेलाच लक्ष्मी म्हणून जेवायलाच त्यांना लक्ष्मी स्वरूप जेवायला कधीही घालावं. तर इकडे बघा पोळ्या अशा भराभर भराभर लाटून घेतल्या आणि पुरण दिसत असेल तुम्हाला एकसारखं पुरण, तर इकडे एक सारखं पुरण असं तुम्हाला दिसतच असेल पुरणपोळीत, म्हणजे पिवळी पुरणपोळी दिसत असेल. तर असं म्हणून तर मी म्हटलं की तो उंडा जेव्हा आपण घेतो ना तर तो असा हे करून घ्यायचा, थापून घ्यायचा म्हणजे बरोबर होतो. तर टम्म अशा पोळ्या फुगलेल्या आहेत आणि पोळीसुद्धा मऊ लुसलुशीत झाली. अशी अगदी जाड एकदम लप्पेदार म्हणतात ना अशी एकदम जाड तसली पुरणपोळी माझी नसते. मी बऱ्यापैकी जेवढा उंडा होईल जितकी पातळ पोळी लाटता येईल ना तेवढी पोळी पातळ लाटण्याचा प्रयत्न करते, कारण पोळी मोठी असू दे पुरण सगळीकडे मग पसरतं आणि छोट्या छोट्या पोळ्या लाटल्या भरपूर पुरण घालून मग त्यानंतर पोळ्या एकदम लदगा अशा म्हणजे एकदम जाड जाड पोळ्या तसल्या कुणी आमच्यात खात नाही. अशी पातळ पोळी मी लाटते, मग सगळेजण आवडीने खातात आणि त्या फुगतात आणि त्यात पुरण पण एका लिमिटमध्ये एवढं असतं की ते मग पुढचं माणूस पण म्हणजे मुलं वगैरे लहान जी खाणारी असतात त्यांना खाताना पण बरं वाटतं. तर पटापट बघा अशा पोळ्या लाटल्या तर माझी वरची पोळी भाजेपर्यंत माझी ना जी काही खालची पूर्ण म्हणजे ह्याच्यातली पोळपाटावरची पोळी ही लाटून झालेली असते. आणि पोळ्या पण नेहमी अशा गवळ्या गवळ्या भाजायच्या, जास्त डागरहित अशा म्हणजे डागाच्या पोळ्या भाजल्या तर त्या छान दिसत नाही. तर इकडे बघा बऱ्यापैकी सात ते आठ पोळ्या मी लाटून घेतल्या. संध्याकाळची जी काही आहे ती दिवाबत्तीसुद्धा माझी झाली आणि आता दूध गरम करायला ठेवते, कारण नैवेद्याचं ताट भरायचं होतं. तर नैवेद्याचं ताटसुद्धा काढून घेतलं आणि नैवेद्य कसा भरलाय ते सुद्धा तुमच्याशी मी शेअर करते. तर चला कुठल्या कुठं गुरुवार आले पण झाले पण उद्यापन पण झालं. आणि नाही म्हटलं तर आता टायमिंग दिसतच असेल तुम्हाला अंधार झालेला. तर इकडे सगळ्यात सुरुवातीला भाताची मूठ, त्याच्यावरती थोडंसं ते आपलं जे साधं वरण आहे ते, मेथीची भाजी आणि पुरणपोळ्या गरम गरम अशा. आणि दिसतानाच पोळ्या किती छान आणि लुसलुशीत दिसतात बघा, अगदी मऊ पोळ्या होतात बरं का अशा, म्हणजे तुम्ही टिप्स त्या फॉलो करा डाळ शिजवतानाची ही वगैरे, तेल वगैरे मी घालायला सांगितलं ना तशा टाईपमध्ये. तर आमटी, भजी, तळण आणि जे काही दूध आहे ते पण ठेवलेलं आहे. आणि दूध सॉरी इकडे आता तूप घालत आहे. नैवेद्यावर नेहमी तूप असावं. आणि संध्याकाळचं ना तुळशीपत्र ठेवायचं आणि नेहमी माझ्या ना लेट लक्षात येतं, तिन्हीसांचं नैवेद्य संध्याकाळी आपण दाखवतो ना तेव्हा लक्षात येतं की तुळशीचं पान तोडायचं होतं. मग जर असा वेळ झाला तर मी कधीच तुळस तशी तोडत नाही, नाही घातलं तरी चालतं, एवढं काही फरक पडत नाही. म्हणून मग मी आधी दुपारी जर तुळशीपत्र तोडून ठेवलं तर मग काय प्रॉब्लेम नाही. तर इकडे बाहेर तुळशीला म्हणा, वर देवाऱ्यात दे देवाला स्वामींना आणि असं धुसूर दिसते, कारण मी जस्ट धूप अगरबत्ती सगळं घरात लावलेलं आहे त्याच्यामुळे ते तसं दिसते. तर इकडे बघा ताटं वाढून झाली. खरं तर पाच सहा पोरी झालेल्या, पण त्यातल्या दोन आल्या नाहीत, कारण एका छोट्या बेबीनं नॉनव्हेज खाल्लेलं होतं आणि एक आलीच नव्हती. आणि मग आता ह्या आमच्याच घरच्या आणि एक एक्स्ट्राची, तर अशा चौघींना सुद्धा बघा हळदी कुंकू लावलं आणि जेवायला दिलं, पाणी वगैरे दिलं. आणि पोरी पण अगदी पोटभर जेवल्या, कारण लवकर घातलेलं जेवायला. चला.